भारताकडे संपूर्ण जग एक संस्कारप्रिय देश या दृष्टीने बघतो. एकीकडे आपली संस्कृती वेस्टर्न लोकांना सुद्धा आवडत आहे, पण दुसरीकडे आपणच आपली संस्कृती खराब करण्याकडे मार्गस्थ झालो आहोत. प्राचीन भारतापासून ते आतापर्यंत आपण विवाहाला नेहमी एक पवित्र संस्कार म्हणून संबोधले आहे. पण अलीकडे विवाह ही संकल्पना हळूहळू डळमळीत होताना दिसत आहे. घटस्फोटाच्या प्रत्येक प्रकरणामध्ये एक गोष्ट मात्र सारखेच असल्याचे दिसून येते. विवाहाच्या संकल्पनेत एकमेकांना समजून घेण्याऐवजी किंवा स्वतः कुठे चुकतो हे पडताळून पाहण्याची गरज असताना समोरचाच व्यक्ती कसा चूक आहे हे सिद्ध करण्यासाठी दोन्ही बाजूचे बलपूर्वक प्रयत्न असतात. दिवसेंदिवस वाढत्या घटस्फोटांचा प्रमाण पाहता लग्न टिकवणे हे भारतीय समाजासाठी भविष्यात एक आव्हान ठरत आहे. त्यासाठी विवाह टिकवण्यासाठी काय करावे या संदर्भात आपण एकूण 16 नियमांविषयी बोलणार आहोत. नियम 1, हुंडा घेणे आणि हुंडा देणे टाळा. जसे की सोने, चांदी, कपडे, भांडे, रोख रक्कम इत्यादी. हुंडा टाळणे हा निर्णय थेट नवऱ्या मुलाचा असावा. त्यात कुटुंबाचा पाठिंबा असेल तर खूपच उत्तम. जर एखाद्या मुलाने एखाद्या मुलीकडून हुंडा घेत असेल तर तो मुलगा भिकारी असल्याचा प्रमाण लग्नादिवशीच सिद्ध होतो. एखाद्या मुलीला विना मोबदला तिचे आई वडील तुम्हाला अर्पण करत आहेत हे विधान लक्षात घेऊन जर हुंडा घेणे टाळलात तर संपूर्ण आयुष्यभर ती मुलगी आणि तिच्या घरचे सदैव तुमच्याकडे सन्मानाने बघतील. यामुळे एकमेकांच्या कुटुंबात सामंजस्य निर्माण होईल आणि लग्न टिकवण्यासाठी हा एक मोठा कारण ठरू शकतो. नियम 2, जबाबदारी स्वीकारा. लग्न म्हणजे फक्त एक उपभोगाचं साधन नसून एक मोठी जबाबदारी सुद्धा आहे. त्यामुळे जबाबदारी स्वीकारण्याची क्षमता असेल तरच लग्न करा. नियम 3, आर्थिक स्वावलंबन. लग्न म्हणलं की संसार आणि संसारात समतोल टिकवण्यासाठी आर्थिक स्वावलंबन गरजेचे आहे. पैशांसाठी कुटुंबावर तथा इतरांवर अवलंबून असल्यास जीवनावश्यक वस्तूंच्या कमतरतेमुळे वाद निर्माण होतात. अशा परिस्थितीत विचार उच्च असले तरी लग्न टिकवण्याची शक्यता अगदी नाहीशी होते. नियम 4, तडजोड. कोणत्याही नात्यात तडजोड तथा माघार घेण्याची तयारी दोघांचीही असावी. मीच आणि माझीच बाजू श्रेष्ठ अशा प्रवृत्तीला आळा घाला. कोणत्याही बाजूपेक्षा नातं श्रेष्ठ आहे हे लक्षात असू द्या. नात्यात कायदा आणि शैक्षणिक पदवी आणू नका. नियम 5, संवाद. लग्न टिकवायचं असेल तर सर्वात महत्त्वाचं आहे ते म्हणजे संवाद. एकमेकांशी बोलणं बंद करू नका. मनातलं मनात ठेवू नका. शांतपणे आपलं म्हणणं मांडायला शिका. उदाहरणार्थ, एखाद्या विषयावर बोलत असताना मला याबद्दल असं वाटतं, तुझं मत मला जाणून घ्यायचं आहे, अशा प्रकारे समोरच्या व्यक्तीला बोलण्याची संधी द्या. नियम 6, मी तेच करणार. विशेषतः मुलींसाठी. लग्न म्हणलं की तुमचं आयुष्य तुमच्या पतीच्या आयुष्याशी आणि त्याच्या संबंधित घटकांशी जुळलेला असतो. त्यामुळे काही गोष्टींमध्ये फक्त तुमचाच हट्ट कायम ठेवणं योग्य नाही. जर तुम्हाला तुमचं हट्टच प्राथमिकता वाटत असेल तर तुम्ही लग्न करणं टाळू शकता. नियम 7, एकमेकांचा आदर करा. लहान भांडणात अपमान करू नका. सन्मान दिला की नाती टिकतात. नवरा बायको दोघांनीही एकमेकांचा आदर करायला शिका. नियम 8, छोट्या गोष्टींची कदर. धन्यवाद, मला माफ कर, काळजी घे हे शब्द खूप मोठे असतात. प्रेम व्यक्त केल्याने मोठे भांडणं टाळता येऊ शकतात. नियम 9, एकत्र वेळ घालवा. आठवड्यातून किमान एक दिवस तरी फक्त एकमेकांसाठी जगा. मोबाईल दूर ठेवा. गरज असेल तर एकत्र चालायला जावा.
नियम 10, विश्वास. शंका असेल तर नातं संपुष्टात येतं. विश्वास असेल तर अडचणीतही नातं टिकतं. नियम 11, वाद झाल्यावर लगेच टीका करू नका. रागाच्या वेळेस निर्णय घेऊ नका. शब्द परत घेता येत नाहीत. आधी शांत व्हा, मग नंतर बोला. नियम 12, कौतुक करा. कौतुक प्रत्येकाला चांगलं वाटत असतं. व्यक्ती कितीही श्रीमंत असला तरी सन्मानाची भूक प्रत्येकाला असते. त्यामुळे ज्या त्या प्रसंगात कौतुक नक्की करा. नियम 13, इतरांशी तुलना टाळा. इतर पत्नीची इतर पतीची तुलना करू नका. प्रत्येक नातं वेगळं असतं. तुलना टाळणं हे नातं टिकवण्यासाठी एक महत्त्वाचा घटक ठरतो. नियम 14, इतरांचा हस्तक्षेप टाळा, खास करून मुलांसाठी. जास्तीत जास्त प्रकरणात कुटुंबातील अन्य सदस्य आणि इतरांच्या हस्तक्षेपामुळे नात्यात दुरावा येतो असे दिसून येते. एखादी मुलगी तिचं सर्वस्व त्याग करून तुमच्या घरी येते आणि किरकोळ वादावरून तुम्ही लगेच सदर वाद घरभर पसरवता, हे मुलीला अजिबात पटत नाही आणि ते योग्यच आहे. त्यामुळे तुमचे वाद एकमेकात सामंजस्याने मिटवण्यासाठी प्रयत्न करा. नियम 15, एकमेकांचे मित्र बना. फक्त नवरा बायको नाही तर एकमेकांचे मित्र व्हा. कोणतंही नातं टिकवण्यासाठी मैत्री हे संजीवनीप्रमाणे कार्य करतं. नियम 16, नात्यावर विश्वास ठेवा. अडचणी येतीलच, पण प्रयत्न थांबवू नका. प्रेमाने सर्व काही सोडवता येतं. एकमेकांमध्ये एक भावनिक नाळ तयार करा. लग्न तथा प्रेम टिकवण्यासाठी दोघांचीही मेहनत लागते. एकीकडून होणारा प्रयत्न पूर्णपणे निष्फळ ठरतो. जर तुम्हाला हे टिप्स आवडले असतील तर कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि शेअर करा. तसेच चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. धन्यवाद.